अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा मार्ग या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वामी भक्तांनो खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, येत्या एकतीस मार्चला म्हणजे दोन हजार पंचवीस या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे किंवा आपण त्यांना स्वामी जयंती असंही म्हणू शकतो. कारण स्वामींचा प्रगट दिन म्हणजे आपल्या स्वामी सेवेकरांसाठी खूप आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असतो. प्रत्येक स्वामी सेवेकरी या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो आणि प्रत्येकाला श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन स्वामी प्रगट दिन उत्सव साजरा करणे शक्य होत नाही. कुणाला जॉब असतो तर कुणाला घरची कामे असतात, तर काही कुणाला कर्तव्य पार पाडायची असतात. घरामध्ये मोठी माणसे असतात, लहान लेकरे असतात, त्यांना सोडून प्रत्येकजणच केंद्रापर्यंत जाऊ पोहोचत नाही किंवा कोणाच्या जवळपास केंद्रही नसेल किंवा काहीतरी तुमची एखादी वैयक्तिक अडचण असेल, त्यामुळे तुम्ही स्वामी समर्थ केंद्रात जाऊन स्वामी जयंती साजरी करू शकत नाहीत. पण तुमच्या घरी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे आणि स्वामी सेवेकरी म्हटलं तर आपला स्वामी महाराजांचा फोटो ह्या प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या घरी जवळपास असतो. तर मग घरच्या घरी आपण स्वामी भक्तांनो स्वामी प्रगट दिन कसा साजरा करावा याबद्दलच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा नक्कीच स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, स्वामी समर्थ महाराज हे वर्षभर म्हणण्यापेक्षा आयुष्यभरसुद्धा आपल्यासोबत राहतात, आपल्याला मागाल ते देतात, आपल्या इच्छा पूर्ण करतात. गरज असते ती फक्त सेवेची, त्यांच्यावर भक्तीची आणि विश्वासाची. श्रद्धेने आपण जे काही करू ते स्वामी समर्थ महाराज आपल्याला त्याचं फळ हे संपूर्ण देत असतात. पण स्वामी भक्तांनो, तुम्हाला माहीत आहे का की स्वामी प्रगट दिन म्हणजे स्वामीसाठी खूप महत्त्वाचा दिवस आणि आपल्यासाठी पण. मग या दिवशी तो घरच्या घरी कसा साजरा करावा? जर आपल्याकडे फोटो आहे तर त्या दिवशी फोटोला स्वच्छ पुसून तिला गंध लावावा, एखादी हार घालावा फुलांचा आणि शक्य होईल तेवढं त्या दिवशी आपण पिवळ्या फुलांचा वापर जास्त करायचा आहे, कारण स्वामींना पिवळे फुल फुलं खूप आवडायचे. पिवळे फुलं स्वामींना अर्पण करायचे, हार घालायचा, नंतर गंध लावायचा. स्वामींना कपडे तुमच्या फोटोला असले तर घाला किंवा एखादं वस्त्र तुम्ही स्वामींच्या फोटोवर जरी टाकलं तरीही चालेल. छानपैकी रांगोळी आणि सजावट करा आपल्या देवघराची. असं नाही की तुम्ही वेगळंसुद्धा स्वामींचा फोटो काढून एका पाटावर काढून मांडू शकता किंवा तुम्ही देवघरातच ज्या जाग्यावर दररोज आपण स्वामींचा फोटो ठेवतो त्यांचं स्थान आहे त्याच ठिकाणीसुद्धा आपण स्वामी प्रगट दिन साजरा करू शकतो. मग गंध लावला, हार घातला, स्वामींना मुजरा केला, स्वामींना धूप आणि दीप द्यायचा, म्हणजे अगरबत्ती ओवाळायची आणि दिवा ओवाळायचा तुपाचा. आणि नंतर स्वामींसाठी तुम्हाला शक्य होईल ते घरातील एखादा गोड पदार्थांचा नैवेद्य करायचा. पण स्वामींच्या आवडीचे पदार्थ म्हटलं तर बेसन लाडू, गोड भात किंवा पुरणपोळी, श्रीखंडपुरी असं स्वामींना बरेच पदार्थ आवडीचे आहेत. ठेसा अशा बऱ्याच गोष्टी स्वामींना आवडीच्या आहेत. त्यापैकी एखादी जर स्वामींच्या आवडीची पदार्थ तुम्हाला करणं शक्य झाल्यास ते नक्कीच आपण करायचं आहे आणि स्वामींच्या समोर स्वामींना धूपदीप देऊन नैवेद्य अर्पण करायचा. आणि एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला त्या दिवशी स्वामींच्या नैवेद्यात फळे पण मिळत असतील तर भरपूर जेवढे मिळतील तेवढे फळंसुद्धा आपल्याला स्वामींना अर्पण करायचे आहेत. आणि खडीसाखर बघा, स्वामींची आरती आणि स्वामींच्या प्रसादात खडीसाखरेशिवाय स्वामींचा प्रसाद हा अपूर्णच राहतो. म्हणून आपल्याला त्या दिवशी आवर्जून आरती करताना प्रसादामध्ये खडीसाखर घ्यायची आहे. धूप दीप वाळल्याच्या नंतर आपण आता जवळपास स्वामी सेवेकरी म्हटलं तर प्रत्येकालाच माहीत असेल की नैवेद्य दाखवण्याची पद्धत, की नैवेद्याच्या ताटाखाली भरीव पाण्याने चौकोन काढायचा किंवा स्वास्तिक काढायची आणि तांब्या पाण्याच्या खाली पण काढायचा आणि स्वामींसाठी एक विडा पण पानाचा विडा पण महत्त्वाचा असतो जेवण झाल्यानं खाण्यासाठी. आणि दक्षिणा अकरा रुपये त्या विड्यावर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढी ठेवायची तुमच्या इच्छेप्रमाणे. आणि नंतर तो नैवेद्य सभोवताली तीन वेळा गायत्री म्हण मंत्र म्हणत पाणी फिरवायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात असा मंत्र म्हणत तुम्ही तीन वेळा पाणी फिरवायचं. नंतर स्वामींना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर स्वामींची आरती करून घ्यायची. बघा, स्वामी सेवेकरी म्हटलं तर नित्यसेवा हा पुस्तक तुमच्याकडं असेलच, त्यामध्ये स्वामींच्या सकाळच्या साडेदहाच्या तीन आरती आहेत. म्हणजे एक गणपती बाप्पाची आरती, नंतर स्वामींची आरती आणि नंतर दत्त महाराजांची आरती. ह्या तीन आरत्या घ्यायच्या. तीन आरत्या झाल्याच्या नंतर तिथेच बसून त्या जाग्यावर एक माळ, अकरा माळी शक्य होईल तेवढा तुम्ही स्वामी श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा. आणि दिवसातून दिवसभर ज्या वेळेला तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करायचंच, कारण स्वामींची आपण सेवेकरी. आणि जर श्री स्वामी समर्थ सारामृत चरित्र सारामृत हा ग्रंथ जर आपल्याकडून वाचायचा राहिला तर बघा, स्वामी महाराजांचा प्रगट दिन आणि त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत हा स्वामींचा आत्मा आणि त्यामध्ये स्वामींच्या लीलांचं वर्णन. मग एक दिवस आपल्याला म्हणजे दररोज आपण तसं तीन अध्याय अकरा माळी वाचन करतो, पण एक ते एकवीस अध्यायापर्यंत या दिवशी पूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृत हे कधीही तुम्ही वाचन करू शकता. आणि जो प्रसाद आरती झाल्याच्या नंतर जो प्रसाद आहे तो आपल्या घरातील सर्वांनी घ्यायचा. आता जो नैवेद्याचं ताट आहे बघा, तो नैवेद्याचं ताट आपल्या घरातील सर्व, आता तुम्ही जी भाजी केली ती भाजीत मिक्स करा पहिल्या.
पातेल्यातला भात भातात मिक्स करा, पोळी पोळ्यामध्ये टाका. असे जे पदार्थ केले त्यात आपले जे शिल्लकचे पदार्थ आहेत त्यांच्यात तो प्रसाद मिक्स करा, कारण तो पूर्ण जेवण प्रसाद बनलं जातं आणि नंतर सर्वांनीच आपण तो तो ते जेवण खायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण घरच्या घरी श्री स्वामी महाराजांचा प्रगट दिन साजरा करू शकतो. आणि हा प्रगट दिन साजरा केल्याने स्वामी समर्थ महाराज खरंच आपल्याला सर्व इच्छा पूर्ण करतील, आपल्याला मागाल ते देतील. कारण ज्यांच्या घरी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे त्यांनी त्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची आरती, नैवेद्य, हार, जप, आरती ह्या सर्व गोष्टी करायलाच हवेत. कारण स्वामींचा फोटो आपल्या दरबारात आहे, आपल्या देवघरात आहे, मग त्यांचा प्रगट दिन आहे, तर ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या स्वामी भक्तांनासुद्धा कळेल की स्वामी प्रगट दिनच्या दिवशी घरच्या घरी आपल्याला स्वामी जयंती कशी साजरी करायची आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.